आता महाकाली केव्जमध्ये आहे आणि मुंबईमध्ये अंधेरी ईस्ट या एरियात साडेचार किलोमीटरवर फक्त ह्या महाकाली केव्ज आहेत. इथे एकूण पंधरा केव्ज आहेत ज्या जवळपास तीन हजार वर्षापूर्वी बांधल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यातली नऊ नंबरची जी केव आहे ती स्पेशल आहे असं तिथे एक बोर्डमध्ये लिहिलं आहे.
बौद्ध भिक्षूंनी ध्यानासाठी कोरलेल्या या गुहांमध्ये आजही जाणवतो त्या शांततेचा आणि आध्यात्मिकतेचा स्पर्श. असं म्हणतात या गुहांमध्ये काही अशा खोल जागा आहेत जिथं प्रकाश पोहोचत नाही आणि तिथे आजही काहीतरी अनसॉल्व्ड आहे. या महाकाली गुहेचा कधीतरी स्वतः एकदा अनुभव घेऊन बघा आणि शांततेच्या मागे असलेलं हे रहस्य एकदा अनुभवा.
आता महाकाली केव्जमध्ये आहे आणि मुंबईमध्ये अंधेरी ईस्ट या एरियात साडेचार किलोमीटरवर फक्त ह्या महाकाली केव्ज आहेत. इथे एकूण पंधरा केव्ज आहेत ज्या जवळपास तीन हजार वर्षापूर्वी बांधल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यातली नऊ नंबरची जी केव आहे ती स्पेशल आहे असं तिथे एक बोर्डमध्ये लिहिलं आहे.
बौद्ध भिक्षूंनी ध्यानासाठी कोरलेल्या या गुहांमध्ये आजही जाणवतो त्या शांततेचा आणि आध्यात्मिकतेचा स्पर्श. असं म्हणतात या गुहांमध्ये काही अशा खोल जागा आहेत जिथं प्रकाश पोहोचत नाही आणि तिथे आजही काहीतरी अनसॉल्व्ड आहे. या महाकाली गुहेचा कधीतरी स्वतः एकदा अनुभव घेऊन बघा आणि शांततेच्या मागे असलेलं हे रहस्य एकदा अनुभवा.